समीर दादा आम्हाला परत भेटलेले आहेत.
या येस, अरे how you?
आता कसे आहात?
कशी आहेस तू?
फाईन फाईन, मस्त मस्त मस्त.
बरी आहेस? वा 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 वा, गुड टू सी you. अरे हम हमरे कहाँ का आगे है.
भेटा दोघी ना, तुम्हाला भेटायला आलं का?
होय, हाय, ओळखलं मला?
आम्ही आलो, इकडे आलो, तुम्ही येणार म्हणून. T shirt T Shri Swami Samarth. तर Joyful Journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज मी आले आहे कोकण मेळ्याला दुबईच्या. दुबईला कोकण मेळा आहे, पण सगळ्यात मोठा एक गोंधळ झाला आहे, इथे पाऊस पडलाय. सो मला माहिती नाही आतमध्ये काय चाललंय. सगळे छत्रीमध्ये आम्हाला दिसत आहे. आपण बघूया चला आतमध्ये काय सिच्युएशन आहे ती. इकडनं एंट्री आहे, नाही माहिती नाही काय चेक करतात ते. तो मेसेज चेक करत असेल मला वाटतं तो. हे बेल्ट लावायचे आता. चार डॅ डॅडीचं जॅकेट घातलंय, <laughs> ऑप्शनच नाही काय. हा तुझ्या पण आता काय करायचं, आपल्याकडे अम्ब्रेलाच नाही बाबू. इकडनं आम्हाला आता आतमध्ये जायचंय. रात्रीपासून पाऊस पडतोय. हे बघा मोठं आहे खूप. जे जवळ आहे दुबईला त्या लोकांनी घेऊन आलेत अम्ब्रेला. आम्ही कालच आलोय ना अबुधाबीवरनं, आमच्याकडे नाही आहे. जवळ कुठे आम्हाला दिसली पण नाही शॉप. बिचारे पावसात पण नाचतायत. त्या लोकांनी आम्हाला सगळ्यांना अम्ब्रेला दिलेली. पुरोहित हे सर्व कोकणी आयटम आहेत का?
हे सातारचे आहेत मसाले पूर्ण. हे अ, जहागीरदार बेकरी हे नाशिकचे फेमस आहेत, तर त्यांचे आपण फर्स्ट टाइम लॉन्च करतो.
ओके ओके.
हे क्रीम रोल तर इथं पहिल्यांदा येतो आपला पूर्ण. काका हलवाईचे प्रोडक्ट्स आहेत सोहमचे.
कुठून काका तुम्ही?
आम्ही अ, आहे चिपळूण मुंबईचे, पण अ, आम्ही पण कोकणातले चिपळूणचे.
मुंबईला कुठून?
मुंबई लालबाग, या लालबाग परेलचे आम्ही.
लालबाग. लालबाग, ओके ओके. आम्ही ठाण्याचे.
हा, जे आपले सगळे प्रोडक्ट आहेत ते आज होम शेफ प्राची सावंतचं एक ब्रँड आहे जो दुबईमध्ये जाम फेमस आहे.
ओके ओके
त्याच्यामध्ये मोदक वगैरे सगळं.
अच्छा अच्छा अच्छा. बॉम्बे बाईट रेस्टॉरंट. आज सगळे इंडियन पदार्थ एकाच ठिकाणी टेस्ट करायला मिळणार आहेत.
एक ग्राम और चाय काय एक ग्राम और चाय है.
हां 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 यूट्यूब आहे. तुम्ही यांना तर तुम्ही सगळ्यांना ओळखताच आणि आमची आता इथे भेट झाली आहे कोकण मेळ्याला. कशा आहात तुम्ही? कसं वाटतंय आमचं दुबईला येऊन? कसं वाटतंय? भारी वाटतंय, भारी वाटतंय. अलिबागपेक्षा भारी वाटतंय का?
अलिबागला पाऊस नाही, दुबईला पाऊस पडतो.
बघा, तुम्ही पाऊसच घेऊन आले दुबईला.
कोकण वाटलं पाहिजे ना, म्हणून पाऊस आलाय.
काय काय आहे आपल्याकडे?
नाही ताई, आपल्याकडे सुरमई आहे, पापलेट आहे, प्रॉन्स आहे.
आज आम्ही टेस्ट करणार, रोज तुम्ही टेस्ट करता.
तुम्हाला उपाशी ठेवलंय म्हणून यांनी.
हो. काय काय आहे? मस्त मस्त फिश फ्राय होतंय. हा, केवढी थंडी आहे यार. लाईन आहे आणि स्टॉलला
बहुत छान.
खूप ऑर्डर आहे आणि खूप गर्दी आहे.
रवा आणि मावा.
हे सगळे ह्यांच्या स्टॉलला कोकणी आयटम आहेत, ट्रेडिशनल आयटम आहेत ना. आता
Traditional Konkani item, all homemade.
All home Rajapur आहे. Okay okay okay. आणि त्यांनी आम्हाला टेस्ट पण करायला दिलं हे सगळं.
हे घेऊया का?
हम्म हा घे, कारण आमच्याकडे आता हे जायला कॅरी करायला जास्त काही करू शकत नाही आम्ही. छत्री कमी आहे आणि दोघी जण तिथं.
कबाब पाव अं, ते कितीला आहे? घ्यायचं हे घ्यायचं.
घे घे, कोणाकडे छत्र्या नाही, सगळे पावसाचा आडोसा घ्यायला थांबले सर्वजण. चला
ते पण आहे काय? पुरणपोळी, कोथिंबीर वडी, बेक वडापाव. हे घेऊया बेक वडापाव.
घे अजून.
ठीक आहे.
होममेड आयटम आहे सर्व इथे, सर्व होममेड आयटम आहे, कोकणी आयटम आहे सर्व.
खरवस आहे, बेक वडापाव आहे, कोथिंबीर वडी, आळू वडी, शेगाव कचोरी.
ओके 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 ओके.
शेगाव कचोरी पण आहे का?
हम्म
एक बेक वडापाव द्या.
वडापाव आहे, भजीपाव आहे. मला इंडियात सारखं वाटतंय, फील होतंय. वडापाव, भजीपाव, पाऊस आणि खरंच खरंच कोकण मेळ्याच्या मध्ये आता काय झालेलं आहे, सगळ्यांच्या हातामध्ये छत्र्या दिसतात.
पाऊस आणि वडापाव आणि भजा.
ऍक्च्युली ह्या लोकांचं वाईट पण वाटतंय की एवढा खर्च केला आहे आणि पाऊस आला, खरोखर वाईट वाटत. मुंबई कोळीवाड्याचा स्टॉल आहे हा.
नमस्कार, मुंबई कोळीवाडा.
काय काय आहे?
आमच्याकडे आहेत mutton mutton chicken gravy, mutton keema
थोडेसे chicken gravy,
हे वडे आहेत, काजूची उसळ आणि काळ्या वाटाण्याची उसळ आहे, पॉम्फ्रेट आहे, सुरमई आहे, मांदेली पण आहे.
आणि आमच्याकडे स्पेशल म्हणजे मांदेली फ्राय मुंबईवरून.
मांदेली फ्राय. इथे फिश फ्राय होतोय.
हा पण एक एक्सपिरियन्स. कांदा भजी खातोय आम्ही आता.
पावसात पावसात कांदा भजी.
हा खरंच ऍक्च्युली स्टॉल वर नळीताईंच्या स्टॉलवर आम्ही प्रॉन्स फ्राय घेतले. आता खातोय इथे बसून. असं खावं लागतंय, काय ऑप्शन नाही आहे.
कसं आहे गरमागरम प्रॉन्स?
पावसात मस्त मस्त
होय, जुबीला लाईक, जुबीला आवडली.
मसाला छान आहे बघ.
थम थम आहे का? Thumb down, thumb up.
नाही
हा, स्पायसी आहे हो.
अभिने वडापाव घेतलाय. कसं आहे? चांगलं आहे का?
एक नंबर, मुंबई स्टाईल.
चांगलं आहे का?
काय
मी बोंबील रवा फ्राय घेतलाय, पण आम्ही बाकी सर्व घेईपर्यंत तो थोडासा गरम झालाय, पण ठीक आहे, मला आवडतो. आरू काय खाते? कटलेट पाव, चिकन कबाब पाव.
कबाब कबाब
आणि अभिनय काय घेतले परत?
काय आहे? उलटा वडा.
नाही, हा बेक वडापाव आहे, बेक वडापाव आहे.
हा बेक वडापाव, बेक वडा, Bake vada pav.
Bombay bite restaurant. इथे सगळं चाट आहे, चाट आयटम.
मेरे पास ये खास लेडीज लोगों के लिए, औरतों के लिए मेरे पास एक खास रिक्वेस्ट आई है, ऑर्गेनाइज किया हुआ है। पाँच से पौने पाँच, पौने छह बजे तक सिर्फ लेडीज आके लेजिंग खेलेंगी, कोई वहां पे।
ऊन आलं आता. पाणी बघा इथे. बरं वाटलंय ऍक्च्युली ह्या लोकांना सर्वांना. आम्ही आता कोकण मेळा तिकडे चालू आहे त्या साईडला, आणि आम्ही तिथे बीचवरती आलेलो आहे. बीच किती क्लीन आहे बघा, खूप क्लीन आहे, छान आहे. ऍक्च्युली आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं बाजूला बीच वगैरे आहे म्हणून. सनसेट होईल थोड्याच वेळामध्ये. हाय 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 कर.
ग्रीन आहे ना, रेड नाही.
फोटो नाही, फोटो नाही कशाला, तुमच्याबरोबर फोटो आहे ना त्यांचा. एक
Sameer sir, Sameer sir.
Thank you.
आणि समीर दादा आम्हाला परत भेटलेले आहेत.
या येस, अरे how are you?
दादा कसे आहात?
कशी आहेस तू?
फाईन फाईन, मस्त मस्त मस्त.
बरी आहेस? वा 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 वा, गुड टू सी you. अरे हम हमरे आगे आगे आहे.
भेटा दोघी ना, तुम्हाला भेटायला आले ते आम्ही आलो इकडे आलो, तुम्ही येणार म्हणून.
होय, ओळखलं मला?
टी शर्ट टी शर्ट बोलते का नाही घातलं यांनी?
Thank you.
पूर्ण झाली चला.
कोण आहे व्हिडिओ मध्ये?
नमस्कार, कसं काय दुबईकर? मुलाला भेटायला खूप आहे, मला नव्हतं यायचं. जबरदस्ती आई म्हणते म्हणून मी काही कुठल्याही मुलाला भेटायला जाऊ काय? आता आईने सांगितलंय मी इकडे आपण नाही, मी एकटी.
स्किट चालू आहे, स्किट एक.
Good sense of humour,
हा,
good sense of humour. By the way, मी अ, सुशील आहे.
मला तुमच्या चारी
कोण कोण हसलंय? हो? हे का ओरडताय तुम्ही? पाच वर्षात नाही माझ्यासारखं झालं तर बघा.
खूप छान वाटतं या सगळ्यांना समोरून बघून आता.
Hello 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 दुबईकर, मजा येते ना? आम्हाला पण जाम मजा येते.
आम्ही पण अबुधाबी.
एवढी सगळी गर्दी बघून मला असं वाटलं आरा बाप स्किट करतो म्हणे. कसं आहे आता कोकण आहे ना, बरोबर आहे? आज मला इकडे बोलवलं, पण कसं आहे संध्याकाळची वेळ आहे, सूर्य मावळला की आपला टायमिंग होतो ना. काय काय रिस्पॉन्स आला टायमिंगला यार. थंडी पण आहे ना. मी चेतना तेच बोललो, चेतना डॉक्टरकडे जायचं, बोललो सोड डॉक्टर नाही. तर आता माझी बायको जी आहे ती मला काय संध्याकाळी घराच्या बाहेर सोडत नाही. तिला म्हटलं सबीना मॅडमचा कार्यक्रम आहे, मला जायचं आहे, दहा हजार लोक आलेले आहेत, हा तू स्टॉल एन्जॉय कर ना, स्टॉल एन्जॉय कर, पटकन जातो थोडीशी आणि मग परत कार्यक्रम जॉईन करतो. मला माहित आहे तिला मी अजिबात घाबरत नाही. माझी बायको तुम्हाला माहित आहे कोण आहे माझी बायको, हा बघितलं ना, रबने क्यों बनाई जोडी ऐसा आहे.
नमस्कार. कसलं कोकण दिसतंय, एक नंबर. खटखटा लाडू खाल्ला काय? पिठी भात जेवला काय सुकट सोबत? माझा अख्खा कोकण आलाय बाबा, तू आता काय नाही बोलू शकत.
होय मेरे काल पडो मला सॉरी सॉरी हो हिरवळ. ही माझी बायको आहे, ही माझी बायको आहे,
ही माझी बायको म्हणजे
हा माझा बायको आहे.
काय?
म्हणजे काय असणार हे बार बार कचरा हात नको ठेवूस, आपल्या कंबर इथं कचरा आहे.
कुठे चाललंय का? तुम्ही नाही हसता?
आता आम्ही बघ
बाय.
चहा पितो आणि आता आम्ही निघतो. खूप उशीर झाला निघायला. आम्हाला अजून अबुधाबीला जायचं आहे आणि इकडनं जायला आम्हाला दीड तास तरी लागेल. सो चला, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye. आणि आता आपण चाललेलो आहोत शेख झायद रोडने. शेख झायद रोड हा दुबईमधला सगळ्यात फेमस आणि मोठा हे आहे, रोड आहे. आणि आता हे लेफ्ट साईडला आहे माझ्या फ्युचर म्युझियम. आपण इथे पण व्हिजिट करणार आहोत. हळूहळू आपण सगळं फिरणार आहोत. त्याच्या पाठीमागे बुर्ज खलिफा दिसतोय. मस्त वाटतं ह्या रोडवरने जायला, खूप छान वाटतं.